तर मित्रांनो, 1 तारखेला बजेट डे होता आणि बजेट डेच्या दिवशी भरपूर जणांना लॉस झालेला आहे, कारण मार्केट पूर्णपणे साईडवेज होतं, त्या कारणामुळे भरपूर जणांना लॉस झालेला आहे. आणि त्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी 2 तारखेला मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता मार्केट पूर्णपणे गॅप अप ओपन झालं आणि जे प्रीमियम होते कॉल साईडचे ते एकदम 300 300 400 400 पॉईंटनं वाढले आणि कॉल साईडला पण भरपूर जणांनी प्रॉफिट केला. आणि मित्रांनो, इथेच एक कॉल साईडला ज्यावेळेस पुट साईडला एक एंट्री तयार झाली होती, ब्रेकआउट दिलं होतं ह्या कॅन्डलला. ही कॅन्डल बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्या कॅन्डलला 12 वाजून 20 मिनिटाची कॅन्डल आहे. या कॅन्डलला पुट साईडला मार्केटने ब्रेकआउट दिलं निफ्टी 50मध्ये आणि इथपर्यंत कॅन्डल आलेली आहे, खाली पडलं मार्केट. तर यामध्ये काय झालं की भरपूर जणांनी पैसे कमवले. तर कशा प्रकारे कमवले आणि कोणता प्रीमियम वाढला, तुम्ही किती एक लॉटनं जर ट्रेडिंग केली असती तर तुम्ही किती कमवले असते, त्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो आता, कारण इथे तुम्हाला एक नॉलेज बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, मी अपस्टॉक ॲप्लिकेशन ओपन करून घेतो आणि यामध्ये आपण निफ्टी 50चा जो चार्ट आहे तो लावणार आहे इंडेक्स. तर इथे इंडेक्स ओपन करून घेतला आणि ऑप्शन चेनच्या ऑप्शनवरती क्लिक केलं आणि इथे बघू शकता तुम्ही 21,850चा पुट ऑप्शन आहे. याचा चार्ट ओपन करतो मी. तर याचा चार्ट ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही ह्या जे कॅन्डल आहे 2 तारखेचे आहे. तर मित्रांनो, जी 12 वाजून 20 मिनिटाची कॅन्डल होती इंडेक्समध्ये, तर ही कॅन्डल आहे ती. तर या कॅन्डलला भरपूर लोकांनी पुट साईडला एंट्री केली होती. तर इथे हा जो प्रीमियम होता पुट साईडचा तो इथे 75 रुपयाचा प्रीमियम होता आणि 75 रुपयाचा प्रीमियम सरळ सरळ 164-65 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. तर इथे जर तुम्ही 75 रुपयामध्ये एक लॉट बाय केला असता तर तुम्ही किती पैसे कमवले असते. तर मित्रांनो इथे बघू शकता आपण समजा इथे 75 रुपयाला बाय केला असता तर बाय ऑप्शनवरती क्लिक करतो, इथे मी 75 रुपये टाकून घेतो, 75 आणि इथे एक लॉट करतो. तर मित्रांनो इथे बघू शकता 3750 रुपये तुमचे इन्व्हेस्ट झाले असते आणि 3750 रुपये तुम्ही जर इन्व्हेस्ट केले असते, एक लॉट बाय केला असता आणि 150 रुपयाला समजा तुम्ही सेल केला असता एक लॉट, तर मित्रांनो इथे बघू शकता 7500 रुपये तुम्ही 3750 रुपयाचे 7550 रुपये झाले असते, म्हणजेच तुम्ही 2,500 ते 3,000 रुपये कमवले असते एका लॉट मागं. तर मित्रांनो अशा प्रकारे इथे भरपूर लोकांनी पैसे कमवलेले आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर अशाच प्रकारे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती मराठी भाषेमध्ये शेअर मार्केटची संपूर्ण माहिती, संपूर्ण व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच प्रकारे माहिती बघण्यासाठी.